अंधश्रद्धांचा गैरसमज. वशीकरण एक भ्रामक कल्पना. अनेकदा वशीकरण, एखाद्याला आपल्या नियंत्रणात आणणे, ही संकल्पना चुकीच्या पद्धतीने मांडली जाते. लोकांना असे वाटते की विशिष्ट गोष्टी खायला देऊन किंवा जादूटोना करून हे साध्य करता येते. वास्तविक हे एक मोठा गैरसमज आहे, ज्याचा उपयोग फसवणुकीसाठी केला जातो. निराधार दावे आणि वैज्ञानिक वास्तव. पांढरा कावळा, घुबडाचे आतडे किंवा अमावस्येच्या रात्रीचे काही विशिष्ट मंत्र वापरून कोणालाही वश करता येते असे दावे अनेक अंधश्रद्धांमध्ये केले जातात. वैज्ञानिकदृष्ट्या हे सर्व दावे पूर्णपणे निराधार आहेत. कोणत्याही खाद्यपदार्थाने किंवा जादुई मंत्रांनी कोणालाही वश करणे शक्य नाही. हे सगळं अशक्य आहे. ही केवळ भीती, अज्ञान आणि श्रद्धेचा गैरफायदा घेण्याचा एक प्रकार आहे. Superstitious rituals. Doctor James Braid. संमोहन, वैज्ञानिक आधार, उत्पत्ती आणि विकास. हिप्नॉटिझम या शब्दाचे जनक स्कॉटिश सर्जन डॉ. जेम्स ब्रेड यांनी 18व्या शतकात या क्षेत्राला वैज्ञानिक स्वरूप दिले. हे फ्रान्झ मेस्मर यांच्या कल्पनांमधून विकसित झाले, परंतु त्यास वैज्ञानिक दृष्टिकोन दिला गेला. वैद्यकीय आणि मानसिक उपयोग. संमोहनाचा उपयोग मानसशास्त्र आणि वैद्यकीय उपचारांमध्ये केला जातो. यात वेदना व्यवस्थापन, तणाव कमी करणे, चिंता आणि काही व्यसनांवर उपचार यांचा समावेश आहे. ही एक वैद्यकीय प्रक्रिया आहे, वशीकरण नाही. मननियंत्रणाचा गैरसमज. वशीकरणाची भ्रामक कल्पना. समाजात वशीकरण किंवा मननियंत्रण याबद्दल अनेक गैरसमज आहेत. त्यापैकी एक म्हणजे डोळ्यात डोळे घालून एखाद्याला पूर्णपणे नियंत्रणात आणता येते. वास्तविक पाहता अशा प्रकारचे कोणतेही मननियंत्रण प्रत्यक्षात शक्य नाही. ही एक पूर्णपणे चुकीची समजूत आहे. संमोहन, हिप्नोसिस ही एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे, जिथे व्यक्ती आपल्या इच्छेने सहकार्य करते. ती व्यक्तीच्या नैतिक मूल्यांच्या किंवा इच्छेच्या विरोधात कधीही काम करू शकत नाही. सार्वजनिक गैरसमजाचे उदाहरण. अशाच गैरसमजांमुळे पूर्वी हिप्नॉटिस्टपासून सावध रहा अशा सूचना सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः बँकांमध्ये लावलेल्या आढळत असत. हे संमोहनबद्दल समाजात असलेली भीती आणि चुकीची माहिती दर्शवते.